दिग्रस तालुक्यामध्ये शहरासह नागसेन वृद्धाश्रमात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. योग गुरु संजय निरपासे यांच्याकडून योग दिनानिमित्त योगाचे धडे. दिग्रस तालुक्यासह शहरामध्ये दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा. मोहनाबाई कन्याशाळा ज्युनियर कॉलेज नागसेन मानकर वृद्ध आश्रम हरसुल सह B B arts N B commerce college तसेच सिद्धिविनायक नगर दिग्रस येथे मोठ्या उत्साहात दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळेस योग शिक्षक गुरु तसेच पतंजली तालुका प्रभारी संजय रामराव निरपाशी यांनी योगाचे वेगवेगळे प्राणायाम असणे समजावून सांगत शिक्षक विद्यार्थी वृद्धांसह दहावा आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. यावेळेस योग गुरु संजय निरपासे, श्री संस्थेचे अध्यक्ष विजयजी बंग, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सुधीर देशमुख आणि इतर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.